नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या अटल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे उद्घाटन स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे यांच्या हस्ते झाले. विडी कामगार नगरमधील शाळा क्रमांक 7 मध्ये पंचवटी विभागीय स्तरावर या स्पर्धा घेण्यात आल्या. क्रीडा मशाल प्रज्वलित करून स्पर्धेला प्रारंभ झाला. या अटल गौरव क्रीडा स्पर्धेत पंचवटी विभागात 1, 2, 4, 5, 12, 19 आणि 23 या केंद्र क्रमांकाचा समावेश होता. स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न होण्यासाठी एकात्मतेची शपथ देण्यात आली. यावेळी माजी सभापती उद्धव निमसे यांच्या हस्ते नाणेफेक करून खेळास प्रारंभ. यावेळी स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे यांनी अधिक माहिती दिली.
स्पर्धा अनेक दिवसापासून चालू आहे. आता अंतिम टप्प्यात या स्पर्धा आलेल्या आहेत. हे बरेचसे खेळाडू अनेक साखळी सामने पार करून इथपर्यंत पोहोचलेले आहे आणि थोड्या दिवसामध्ये शहरातले विजेते संघ याच्यातून ठरणार आहे. या सर्व संघांना मी शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या स्पर्धा या शिक्षकांनी महापालिकेच्या शाळेमध्ये आयोजित केल्या. त्या सर्व शिक्षक, शिक्षिका, सर्व खेळाडू यांना मनापासून शुभेच्छा देतो.
यावेळी नगरसेवक सुरेश खेताडे, दिलीप निमसे, केंद्र प्रमुख Khankal madam, Patil sir, Aware sir, Chavan madam, मुख्याध्यापक Zade sir, Nanda Kapse, Kakad madam, Chaudhari madam, Gaikwad sir, Nandurkar madam, Gaikwad madam, Gangurde madam, Harishchandra Bhoye, Jayashree Shinde यांच्यासह क्रीडा शिक्षक, पंच आणि विद्यार्थी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.